पण असला तिरपांगडा सेनापती मी कधी पाहिला नाही.
फिरंगोजी काका, त्याचं हे सगळं आकरीत चाललंय ते आपल्याला उघड्या मैदानात खेचण्यासाठी, कारण तिथं संख्याबळानं तो आपल्याला भारी आहे, पण आपली ताकद आहे सह्याद्री. त्यामुळे जोवर तो सह्याद्रीपर्यंत येत नाही तोवर आपल्याला थांबायला हवं.
जी राज, आपली समधी ताकद एकवटली तरी सात हजाराच्या पुढे जात नाही राज.
मग काय म्हणणे काय आहे आपले?
तुर्तास तरी तह करून ही वेळ मारून न्यावी असं वाटतं.
चढे घोड्यानिशी राजांना कैद करायचा विडा उचललेला खान तहाने संतुष्ट होईल असे आम्हाला तरी वाटत नाही.
आपण तरी कशाला गप्प बसायचं? एक एक जण लाखांवर भारी पडू.
वैकी अहो अर्ध्या घटकात त्याचा चुराडा उडवू असे मराठी मनगट आहेत आपली.
तर
नेताजीराव, कालवणात भाकरी कुस्करण्याइतकं सोपं वाटतंय का तुम्हाला ते?
पर
ही वेळ मुत्सद्देगिरीनेच मारून न्यावी लागणार.
हो सोनोपंत, मग काय म्हणायचं काय त्याला? ये रे बाबा ये, तुला बसाय देतो पाठ आणि बसून छान आपण दोघं बी खाऊ.